नमस्कार, मी प्रियांका सावंत. आपल्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बाहेर पाऊस असल्यामुळे तुम्हाला या आपल्या व्हिडिओच्या बॅकग्राऊंडला काहीसा त्याचा आवाज येऊ शकतो. तर काल 26 जुलै ही तारीख होती आणि काल आम्हाला कोकणात येऊन 2 वर्षे पूर्ण झाली. तर म्हटलं ही जी जर्नी आहे, हा जो प्रवास आहे 2 वर्षांचा, तर तो आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करावा. आणि म्हणूनच म्हटलं की कॅमेरासमोर कधीतरी येऊन आपण थोडंफार बोलूच शकतो. म्हणजे जास्तीत जास्त मी कॅमेरासमोर येत नाही. आपण पाहतच असाल की आपले जास्तीत जास्त व्हिडिओ हे आपले आध्यात्मिक असतात, आपल्या देवपूजेचे असतात, स्वामींचे असतात, निसर्गातील असतात आणि त्याच्यामुळे जास्तीत जास्त ऑन कॅमेरा मी नसते कॅमेरासमोर, म्हणजे व्हॉइस ओव्हर असतं आणि बाकीचे व्हिडिओ तुम्ही पाहताच. तर आज विचार केला की या काही आठवणी आहेत ज्या मनामध्ये घर निर्माण करून अगदी आयुष्यभरासाठी राहिलेल्या आहेत, तर म्हटलं की त्या तुमच्याजवळसुद्धा शेअर कराव्यात. म्हणजे हा प्रवास खूप कठीण होता आणि तेवढा सोपाही नव्हता. म्हणजे तुम्हाला समजतच असेल की एखाद्या माणसाचं संपूर्ण आयुष्य शहरामध्ये गेलं. म्हणजे जन्म जरी माझा इकडे कोकणामध्ये झाला तरी नंतरचं आयुष्य शहरामध्ये गेलं. शहरामध्येच तिकडे लग्न झालं, मला मुलगी झाली, माझं करिअरही तिकडे झालं, शिक्षण तिकडे झालं, सगळं काही तिकडेच झालं. पण एवढं सगळं असताना अचानक आयुष्यामध्ये एखादं वळण असं येतं की ज्या वेळेला आपल्याला सगळं काही, म्हणजे तो संघर्षाचा काळ असतो, ते स्ट्रगल असतं जे शहरामध्ये असतं, ते नेहमीचंच म्हणजे म्हणतात ना की अगदी किटकिटीचं जगणं असतं, तर ते मला नकोसं झालं. अचानक असं झालं. पण का झालं, कसं झालं हे माझं मलाच कळलं नाही. म्हणजे माझ्या घरचे देखील म्हणायचे, माझे नातेवाईक म्हणाले आणि जे काही आपापसामध्ये माणसं होती, नातेवाईक होती, मित्रमंडळी होती, तर ते सगळेजण म्हणाले की अचानक हा निर्णय तू का घेतलास, म्हणजे आतापर्यंतचं आयुष्य तुझं इकडे गेलं आणि आता तुला कोकणामध्ये अचानक जायची इच्छा का झाली, आणि जरी तू कोकणामध्ये गेलीस तरी तुम्ही तिकडे जाऊन करणार काय? उदरनिर्वाहाचा मोठा प्रश्न असतो आपण जेव्हा कुठेही स्थलांतरित होतो तेव्हा. मग तेव्हा काय करणार तुम्ही, मुलीचं शिक्षण कसं करणार आणि तुमचं कसं होणार, हे सगळे प्रश्न आजूबाजूच्या आमच्या गोतावळ्यांमध्ये बरेच म्हणजे चालले होते खूप दिवस. पण म्हणतात ना की आपले निर्णय हे आपल्यालाच घ्यावे लागतात.
समाजामध्ये त्याची चर्चा होत असते, आपापसात चर्चा होत असते आणि हे सगळीकडेच होतं. म्हणजे आमच्याही बाबतीत, म्हणजे आम्हाला जसं काही दिसलं आजूबाजूला तर आम्ही देखील आमचे मत तयार करतो, पण जास्त कुणाला सांगत नाही. पण ठीक आहे, प्रत्येकाचं आपापलं मत असतं आणि तसं तो माणूस आयुष्य जगत असतो. तर तसंच झालं आमच्या बाबतीत. आणि 26 जुलै ही एक अशी तारीख आहे ना की ती सगळ्यांच्या लक्षात आहे, कारण कित्येक वर्षांपूर्वी 26 जुलैला आपल्या मुंबई शहरामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती, पाणी भरलं होतं सगळीकडे. आणि त्यावेळेला I think me pregnant होते आणि जॉबला सुद्धा जायचे मी आणि 7वा महिना सुरू होता. तर त्यावेळेला माझ्या पप्पांनी मला माझ्या घरी नेऊन सोडलं होतं भर पाण्यातून. तर ही सगळी परिस्थिती त्यावेळेससुद्धा होती आणि ते सुद्धा क्षण काही माझ्या लक्षात आहेत अजून. म्हणजे काही असे क्षण असतात ना, ते आपल्या लक्षामध्ये आठवणींच्या स्वरूपात राहतात आणि म्हणूनच आपल्या आयुष्यामध्ये काही घटना अशा घडतात ना ज्या आठवणींच्या स्वरूपामध्ये आयुष्यभर आपल्या लक्षात राहतात आणि म्हणून तर आठवणी असतात ज्यामुळे आपण आपलं आयुष्य जगत असतो, नाही का? म्हणजे एकही दिवस असा जात नाही आपला की आपल्याला आठवणी येत नाहीत, मग त्या कुठल्याही असू दे, सुखाच्या असू दे, दुःखाच्या असू दे. तर 26 जुलैला आमचं असंच म्हणजे आम्ही निर्णय घेतला आणि 26 जुलैला आमचं इकडे येण्याचं जे शिफ्टिंगचं काम होतं ते सुरू झालं. आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवलेली होती, पण मन काहीसं उदास होतं, म्हणजे थोडंसं उदास होतं. असं वाटत होतं की घेतलेला निर्णय बरोबर आहे ना आणि आपण काय करतो आहोत तर ते योग्य आहे ना. म्हणजे एवढा काळ शहरामध्ये गेला आणि अचानक असं आपण आपल्या गावी जाणार आहोत आणि असं नाही की आपलं गाव एकदम आडगाव आहे किंवा काय, सुखसुविधा इथे सुद्धा आहेतच. म्हणजे ज्या काही आपल्याला नेहमीच्या आयुष्यामध्ये लागतात सुविधा तर त्या इथे आहेत, नाही असं नाही. पण तरीसुद्धा बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आता स्थलांतरित झाल्यावर पुढे काय, तर तो प्रश्न आम्हालासुद्धा पडला होता. पण तरीही मोठ्या धैर्याने हा निर्णय आम्ही घेतला आणि त्या दिवशी आमची ती वाटचाल सुरू झाली. म्हणजे स्वामींच्या कृपेने हे सगळं सुरू होतं. तेच आहेत करून घेणारे, करता करविता ब्रह्मांड नायक तेच आहेत आणि त्यांच्याच मनात काय तरी होतं म्हणून हे सगळं घडत होतं. पण तेव्हा मला हे सगळं माहीत नव्हतं. म्हणजे स्वामींचं मी करायची, पण स्वामींच्या सेवेत खऱ्या अर्थाने मी तेव्हा नव्हती आणि कोकणात आल्यानंतर मी स्वामींच्या सेवेमध्ये खऱ्या अर्थाने उतरली. आणि कदाचित म्हणूनच हे जे वळण होतं ना आमच्या आयुष्याचं ते त्यावेळेस घडलं असावं. आणि त्यानंतर मी स्वामींच्या सेवेमध्ये आली आणि पुढे सगळा आध्यात्मिक प्रवास माझा सुरू झाला. कधी कधी वाटतं की शहरामध्येच असते म्हणजे आता या घडीला तर मी कदाचित आध्यात्मिक मार्गामध्ये म्हणजे एवढी पुढपर्यंत आली नसती.
म्हणजे 2 टाईम पूजा करणं, दिवाबत्ती करणं आणि देवासमोर हात जोडणं, प्रार्थना करणं हे तर सगळेजणच करतात. पण जो खरा आध्यात्मिक प्रवास असतो तो माझा इकडे आल्यानंतर सुरू झाला. तर असं काही घडलं आणि तो दिवस होता तर 26 जुलैचा दिवस होता. असं वाटलं की आज म्हणजे शिफ्टिंग वगैरे करताना आपल्याला त्रास होऊ शकतो, म्हणजे पावसाचे दिवस होते. पण मुंबईमध्ये तेव्हा सगळीकडे ऊन पडलेलं आणि आम्हाला वाटलं की ठीक आहे, म्हणजे आज आपण व्यवस्थित जाऊ शकू, प्रवास करू शकू. म्हणजे 250 किलोमीटर अंतर आहे मुंबईपासून आमच्या गावापर्यंत आणि मी खेडमध्ये राहते, तर ते सुद्धा तुम्हाला माहीतच असेल, आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल. तर असं सगळं आमची वाटचाल सुरू झाली. अगदी पहाटेपासूनच सगळी तयारी सुरू होती. रात्रभर झोप काही लागली नाही, कारण सामानाची आवराआवर वगैरे सगळं काही सुरू होतं. तर टेम्पो पुढे निघाला सामान घेऊन आणि पाठीमागून काही उरलं सुरलं जे सामान होतं ते आमच्या कारमध्ये आम्ही ठेवलं. आणि उरलं सुरलं सामान म्हणजे काही थोडंसं असं नव्हतं, म्हणजे आम्हीच कसं तरी ॲडजस्ट होऊन बसलो होतो कारमध्ये. एवढं म्हणजे पूर्ण गाडी एकदम खचाखच भरून गेलेली होती, एवढी परिस्थिती होती. म्हणजे सामान खूपच होतं, कारण तिकडे आमचं 1 BHK होतं. मग ते हॉलमधलं सामान, बेडरूममधलं सामान, किचनमधलं सामान आणि आपल्या माळ्यावर आपण काही ना काही ठेवतो, तर ते सगळं होतं. तर म्हटलं कोकणात आधी शिफ्ट होऊया आणि आपल्याला जे नको असेल, जे एक्स्ट्रा सामान असेल ते सगळं आपण काढून टाकूया, म्हणजे घरामध्ये सगळीच अशी वर्दळ नको. तर निघालो आम्ही तिथून आणि मग पनवेल क्रॉस केला असेल, पनवेल क्रॉस केला आणि जी पावसाला सुरुवात झाली, मुसळधार अगदी, आणि मोठमोठाले खड्डे पूर्ण हायवेला. तुम्हाला तर माहीतच आहे की म्हणजे रोडचं काम तेव्हा पण झालं नव्हतं पूर्ण, आता पण सुरूच आहे, कुठे कुठे झालेलं आहे, पण तेव्हा खूप खड्डे होते. आणि मग जरा काळजीच पडली होती की कसं काय होणार, कसा प्रवास होणार. आणि त्यातच आमच्या कारचा टायर पंक्चर झाला आणि एवढं सामान, डिक्कीमध्ये सामान भरलेलं, पूर्ण आतमध्ये गाडीमध्ये सामान भरलेलं आणि त्यामध्ये माझ्या मिस्टरांची भयंकर हालत झाली. म्हणजे पावसामध्ये ते सगळं सामान बाहेर काढणं, त्यानंतर एक्स्ट्रा जो स्टेपनी टायर असतो तो काढून तो लावणं, म्हणजे ते सगळं काही करतात, त्यांना सगळं येतं. म्हणजे गॅरेज वगैरेचं पण काम असं ते थोडंफार त्यांना येतंच, त्याच्यामुळे जास्तीत जास्त आम्हाला दुसऱ्यांची गरज भासत नाही. पण असं म्हणतात की जे काही होतं, जी संकटं येतात ते Swami महाराज आपल्याला काही मोठ्या संकटामधून बाहेर काढण्यासाठीच निर्माण करतात. आणि पुढे काहीतरी मोठं संकट येणार होतं म्हणून आधीच ते निभावलं, म्हणून ते आधीच निभावून गेलं असं आम्हाला वाटलं.
आणि मग ते टायर आम्ही सगळं बदलून घेतलं. तिथेच आम्हाला 2 ते 3 तास झाले. नवीन टायर तिथूनच बाजूला कुठेतरी ते रिक्षाने गेले माझे मिस्टर आणि त्यांनी तिथून विकत आणलं, कारण पुढे जाऊन पुन्हा असं झालं, टायर पंक्चर झालं तर मग काय करणार, एक्स्ट्रा असायला हवा, म्हणून मग त्यांनी तिकडून ते आणलं. तर यामध्ये वेळ झाला. नंतर पुन्हा पुढचा प्रवास सुरू झाला आणि महाडला पोचल्यावर टेम्पोचा टायर पंक्चर झाला. म्हणजे आम्ही त्यांच्या खूप पाठीमागे होतो, आम्हाला लेट झाला कारण आमच्या गाडीचं टायर पंक्चर झालं होतं. तोपर्यंत टेम्पो जे होतं सामानाचं ते खूप पुढपर्यंत निघून गेलं होतं. पण 4 वाजता संध्याकाळी त्यांचा कॉल आला की टायर पंक्चर झालं आहे आणि इकडे पाऊस भयंकर आहे, तर कसं काय करायचं कळत नाही आहे. तरीही ते काका जे होते, ड्रायव्हर काका होते ना, ते खूप चांगले होते, चांगल्या मनाचे होते. त्यांनी बिचाऱ्यांनी तेवढ्या भर पावसामध्ये म्हणजे आमच्या सामानाची सुद्धा काळजी घेतली आणि त्यांनी बाजूलाच हायवेला दूरवर जाऊन एका गॅरेजमधून एका मुलाला आणलं आणि त्याला ते टायर वगैरे पंक्चर जे झालेलं ते सगळं काही करून घेतलं व्यवस्थित. आणि त्यामध्ये त्यांचा देखील तासभर काहीसा निघून गेला आणि देवाच्या कृपेने ते गॅरेज जवळच होतं, त्याच्यामुळे टायर वेळेतच बदलून झालेलं होतं. आणि नंतर मग घाटातून प्रवास झाला, कशेडी घाट, तर तिथेसुद्धा रस्ते खराबच होते त्यावेळेला. म्हणजे स्वामींचं नामस्मरण करत करत आम्ही गावी पोहोचलो आणि एवढा मुसळधार पाऊस, पण प्रवास करताना ही अनुभूती मनाला होती की म्हणजे हे काहीतरी एक वेगळंच चाललेलं आहे, म्हणजे वेगळ्या जगामध्ये आपण आता प्रवेश करणार आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये हा काळ, हा सुवर्ण काळ येणार आहे असं काहीतरी वाटलं. म्हणजे ते जे आधी उदास मन होतं ना, तर ते पूर्णपणे आता एकदम प्रफुल्लित झाल्यासारखं वाटत होतं. म्हणून मग आम्ही पुढचा मागचा विचार न करता आमचा निर्णय घेतलेला आहे तो योग्यच आहे असं समजून पोहोचलो, कोकणात पोहोचलो आमच्या गावी. तोपर्यंत रात्र झाली होती. इकडे सुद्धा पाऊस सुरूच होता, पण तेवढ्या पावसातही सामान सगळं घरामध्ये शिफ्ट केलं आणि त्यानंतर साधारण 15 दिवस पूर्ण सामान लावेपर्यंत, सगळं काही करेपर्यंत ॲडजस्टमेंट आम्हाला ते दिवस गेले. आणि 4 ऑगस्टला आम्ही गणेश पूजन केलं आणि खऱ्या अर्थाने आमच्या घरामध्ये त्यावेळेस आम्ही राहायला आलो. तोपर्यंत मी इथे माझ्या आईवडिलांकडे राहत होती. म्हणजे 15 दिवस आम्ही जाऊन येऊन त्यांच्याकडून आमच्या घराचं काम जे काही होतं ते सगळं काही करत होतो. आणि घर तुम्ही पाहू शकता, जास्त काही फर्निचर वगैरे काहीच केलेलं नाही आहे. जे आमचं होतं तेच आम्ही ठेवलेलं आहे. उलट जे काही जास्तीचं होतं ते सगळं काढून टाकलेलं होतं. आणि कालच 2 वर्ष पूर्ण झाली आम्हाला इकडे येऊन आणि बऱ्याच अशा आठवणी आहेत. म्हणजे असं नाही की इकडे आलो आणि काहीतरी चमत्कार झाला, आणि आमचं आयुष्य अगदी सुखकर झालं असं नाही आहे. म्हणजे संघर्ष हा माणसाला चुकलेला नाही आहे. तो कुठेही गेला तरी, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यामध्ये आपण गेलो तरी संघर्ष हा सगळ्यांनाच करावा लागतो. आम्हालासुद्धा करावा लागला आणि जरा जास्तच करावा लागला, कारण नवीन ठिकाणी आलो होतो. नवीन म्हणजे आमच्या माहितीतलीच जागा होती, माझं माहेर आहे हे, पण तरीसुद्धा नवीन ठिकाण का तर आपल्या उद्योगधंद्याची नव्याने सुरुवात करायची होती, कामधंद्याची. छोटीचं शिक्षण नव्याने सुरू होणार होतं. तिची 10वी होती तेव्हा, त्यामुळे तिला माझ्या मामामामीकडे आम्ही सध्यापुरतं ठेवलं होतं तिकडे मुंबईमध्ये. म्हटलं तिची 10वीची परीक्षा झाली की मग नंतर तिला आपण इकडे आणू. म्हणजे बऱ्याच समस्यांना तोंड दिलं, स्वतःच्या पायावर पुन्हा नव्याने उभं राहीपर्यंत बराचसा काळ निघून गेला. जे माझ्या मिस्टरांचं अपडाऊन सुरू होतं मुंबईमध्ये, इकडे तिकडे, जे काही त्यांचं 22 वर्षाचं काम होतं, म्हणजे ते इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक आहेत, त्याच्यामुळे ते काही काम होतं ते सगळं काही निस्तरेपर्यंत, मार्गी लागेपर्यंत 1.5 वर्ष आम्हाला निघून गेला. तर त्याच्यामुळे त्यांची तिकडे अपडाऊन वगैरे सगळं सुरूच असायचं. तेही त्यांना त्रास व्हायचा, म्हणजे ट्रेनने जाणं येणं, सतत बसने वगैरे जाऊ शकत नव्हतो किंवा कारने जाऊ शकत नव्हतो, कारण तेव्हा रोड वगैरे जास्तीचे खड्डे असायचे, कुठे काय होईल म्हणून आणि जास्तीचा वेळ लागेल म्हणून मग ट्रेन सुखकर पडायची. पण ट्रेनमध्ये भयंकर गर्दी असते, तुम्हाला माहीतच असेल. तर ते सगळं स्वतः म्हणजे ॲडजस्ट करून वगैरे सगळं होईपर्यंत बराचसा काळ गेला. आणि तरीही म्हणजे म्हणतात ना की संघर्षातही आपले जर Swami आपल्यासोबत असतील तर मग कशाची भीती. आणि ते जसे संघर्ष दाखवतात तसे त्यातून मार्ग देखील तेच काढतात. पण आपण खंबीरपणे आपली वाटचाल केली पाहिजे आणि तेच आम्ही करत राहिलो. कधी कधी एवढ्या तर विचित्र वेळा आल्या आहेत की स्वामींच्या समोर बसले आणि ढसाढसा रडले आहे. फक्त मीच नाही तर माझ्या घरचेसुद्धा. तर अशा देखील वेळा आलेल्या आहेत. पण ते ढसाढसा रडणं फक्त संघर्षाच्याच काळात नव्हतं, तर काही चमत्कारिक वेळासुद्धा स्वामींनी आमच्या आयुष्यात आणलेल्या आहेत. आणि त्यावेळेलासुद्धा म्हणजे विश्वास बसत नाही आपल्याला की हे आपल्या आयुष्यामध्ये घडू शकतं, तर त्यावेळेससुद्धा स्वामींच्या समोर बसून रडलेच आहे. म्हणजे स्वामींना नतमस्तक झाले की तुम्ही जेवढा आम्हाला संघर्षाचा काळ दाखवला त्याहीपेक्षा आम्हाला चांगले दिवस देखील दाखवले. तर असा सगळा एकूणच प्रवास होता आणि अजूनही बरंच काही चालू आहे. सगळ्यांच्याच आयुष्यामध्ये चढाव उतार सुरूच असतात, पण आपण आयुष्य जगत राहायचं, कारण जिथे संघर्ष नाही त्या आयुष्याला काहीच अर्थ नसतो. म्हणूनच संघर्षहीन आयुष्य जसं निरर्थक असतं तसंच संघर्षामध्ये आपण खंबीरपणे वाटचाल करणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. कारण आपले ईश्वर, आपले गुरु आपल्या सोबत आहेत हे आपल्याला समजायला हवं आणि मनामध्ये कुठेतरी ते रुजलेलं असायला हवं.
आणि म्हणूनच कुठलाही दुःखांचा वेदनेचा काळ आला तरीही चेहऱ्यावर स्मित असे हसायला हवं. तर असा एकूणच हा प्रवास होता. तर म्हटलं तुमच्याजवळ हे सगळे माझे जे काही अनुभव आहेत ते शेअर करावेत. असे बरेच अनुभव आहेत. म्हणजे एकदा तर असं झालेलं की नव्याने आपल्याला जीवन जसं मिळतं ना, नव्याने जन्म होतो. स्त्रीचा जन्म असा आपण समजतो की म्हणजे एकदा मूल झालं तिला की तिचा नवा जन्म असतो. पण माझा पुन्हा एकदा नवा जन्म झालेला आहे आणि तो जन्म मला स्वामींनी दिलेला आहे. तर ती सुद्धा एक आठवण आहे, खूप मोठी आठवण आहे. ती मी अजूनही विसरू शकत नाही, श्वासात श्वास असेपर्यंत विसरू शकत नाही. आणि ते देखील मी तुमच्याजवळ कधीतरी शेअर करणारच आहे. तर मग हे असं सगळं काही आहे. आणि अजून एक गोष्ट, 1000 सबस्क्रायबर आपल्या चॅनलला पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून आभार. असाच प्रतिसाद असू दे, असंच प्रेम असू दे. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami Samarth.